हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. मी Yogita Naik स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर काल आम्ही कार्ल्याला गेलेलो देवीच्या दर्शनाला आणि मग तिकडनं आली घरी आणि मी हळदीला गेलेली. रात्री यायला उशीर झाला, मग असं रात्री आलो घरी, फ्रेश वगैरे झालो आणि मग झोपलो. खाली नाही गेली, झोपलेले सगळे कारण उशीर झालेला खूप. आणि आज घरात आहे पूजा आहे सत्यनारायणाची. नवीन नवरा नवरी बसणार आहेत पूजेवर, त्यांच्या लग्नाचीच पूजा आहे आज. आणि आता सकाळचीच पूजा आहे आणि मग संध्याकाळी सगळे पाहुणे वगैरे येणार. तर आम्ही सकाळपासून सगळेजण तयारीला लागलो. खाली मम्मीसांनी जेवण पण बनवायला घेतलं, म्हणजे जेवण म्हणजे भाज्या वगैरे कापायला घेतलेत, प्रसाद बनवायला घेतले आणि ताईंनी पूजेचा मांडायला घेतले, भटजी पण आलेत आणि एका साईडला ऐश्वर्याची तयारी चालू आहे. तर आता सगळं आम्ही पूजा आज दुपारी आटपेल. आता बसणार आहेत पूजेवर, ताई तयार, ऐश्वर्या तयार झाले का पूजेवर बसणार आहेत. आणि मग सगळं आत्ताच आम्ही करून ठेवणार रेडी सगळं आणि मग संध्याकाळी सगळे पाहुणे वगैरे येतील, मग सगळं मस्त होईल सगळं व्यवस्थित. तर चला आता मी तुम्हाला दाखवते खाली खाली आम्ही कोण कोण आहेत खाली आणि काय काय चालू आहे ते. ताईंनी आल्यापासून डेकोरेशनला सुरुवात केली, माळा वगैरे लावल्या, डेकोरेशन मस्त इथे माळा पण लावल्या. इथे पूजेची तयारी चालू आहे, पूजा मांडल्या ताईंनी ऑलमोस्ट, ब्राह्मण पण आलेत. फायनली दोघं पूजेवर बसलेत आता. हाय, कसं वाटतं ऐश्वर्या? छान दिसतेस.
छान वाटते.
भाई आता सगळंच छान वाटतंय. आशुताई नंतर सोडताना तुम्हाला नाव घ्यायचंय.
हे घे. असं घे आणि हे इकडे हाताच्या खाली टाक. शॉल आहे ना तिची, टोप घ्या दोन्ही पण, जरा टोकाला बांध, गाठ मारत घ्या.
ते पण बोलले, मी पण चौकशी करतो.
हा, आपण काय गावाल्यांच्या सहजा गाठ मारत नाही, टोपी घालणार नाही, पण ही लावलेली सुरुवात केलेली हळूहळू बरं वाटतं.
अरे राजभाई, नवीन ना आता नाव घ्यायला लागेल तुम्हाला. तर ते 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 नाव चालणार नाही, भाजी ना बिजी ना मैदान पण नाही चालणार.
डोक्यावर हे पाहिजे पूजेला बसतात.
एक वस्तू होणार बरं आमची. हा, चालेल चालेल, thank you thank you.
नाही नाही, आपल्या गावाला बघा ना कसं पूजेला बसायचं, घ्यायचं लगेच प्यायचं. आजमयेशवाय नमः, ओम नारायणाय नमः, माधवाय नमः. तीन वेळा झालं. चौथ्यांदा तांबडा सोडून द्यायचं, हातात घे तांबडा सोडून दे. गोविंदाय नमः, पुन्हा तीन वेळा प्यायचं, पुन्हा चौथ्यांदा सोडायचं. आजमयेशवाय नमः, ओम नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः.
पूजा चालू आहे, खाली जेवण चालू आहे ना. इथे आम्ही आता दुपारच्याला जेवण बनवते मी. इथे पुरणपोळ्यांचं ठेवलं एका साईडला, एक साईडला जेवण चालू आहे. आणि इथे कोमलने वाटण करायला घेतलंय, सगळं वाटण करायला घेतलंय. आज कोमल सकाळी चाले मदत करायला, तिने घेतलं वाटण करायला.
इथे पुरणपोळ्यांचं ठेवलंय प्रसादासाठी, ते डाळ भात आहे ना. आमचा पेशंट घालून पडलाय पेशंट. कुंदू काय होतंय? कुंदू सांगू का? कुंदू सांगू का? सांगू का? अय कुंदू ताई सांगू का? कोमल सांग काय होतंय हिला?
मम्मीला खूप मेजर सांगू नो काय झालंय.
मेजर प्रॉब्लेम झाला, सांगू पण नाही शकत. तुम्ही समजा काय झालं असेल तिला. सलाईन लावायचे का उन्नू?
खाणं पिणं तिचं बिघडलंय सगळं.
<laughs> सलाईन लावायचे का उन्नू? हा
ती पाणी पण नाही पिऊ शकत.
हा घे चल सलाईन तोंडात डायरेक्ट आपण स्ट्रॉ टाकू.
जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना बने जय देव जय देव रत्नाकर
जय देव जय
जय देव जय देव जय मंगलमूर्ती पार्वती हर महादेव अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र तिथे नांदतो.
तिथे ज्ञान तो. आता नाव घे व्हिडिओ. ते मेथी बिथी पाहिजे ना, पहिलाच सांगते. हा
मग देतो त्याला नावं चांगली.
हा
देऊ का?
नाही, हाय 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 एक पाठ केलाय मी.
द्या.
वायर येईल इथपर्यंत.
आत्या सांच्याकडनं नावं शिकायला लागते.
तुम्ही नवीन आहे.
आता मोबाईल शिवाय काय नाही, आता सगळं जमाना.
आशुता एक मिनिट, आशुता एक मिनिट.
नाही इथे मध्ये ये ना, मध्ये गाठ सोडताना.
इकडे या ना, नाही नाही नाही, गाठ सोडताना या ना.
अच्छा, गाठ सोडू पहिला, गाठ सोडू.
पहिले नाव सोड घे, नंतर गाठ सोडतो तिकडे जाऊ.
पहिला नाव घे, नंतर गाठ सोड.
मग नाव नाही घेतलं, नाव सोडले तर
नऊवार गेला का काय आवाज परत? नऊवारी साडी आहे महाराष्ट्राची शान, नऊवारी साडी आहे महाराष्ट्राची शान. अरुण रावांचं नाव, अरुण राव आहेत माझा अभिमान.
बस.
अरे वा वा.
तू कधी बरं येत गाणी देते नाव
<laughs>
किती घेतला?
हा गाठ मारलेली ना त्यांनी, सोडली. आशीर्वाद द्या सगळ्यांना.
त्याच्यात ना थोडस पंचामृत जठरम नारण्यम समर्पयामि. हे पिऊन घ्या. आता आता फिरून टाका. आता इथे कोण बसणार नाही.
नाही हा ठीक आहे चालेल.
दिवा लावून घ्या. दिलाय नाही सगळं सौभाग्य. आता एक पाट दोन्ही उचलून टाका उंच.
पाणी दे ना मम्मी.
टाका. गेलाच नाही, ताट टाका. मध्ये काय होतं, तुझ्याच एकदा बघितलं
ठीक आहे, घेऊन उभीच आहे.
आंटी, कढीपत्ता आणि लसूण मिरच्या द्या ना.
नको घे, राहू दे. अगं राहू दे.
मम्मी, मम्मी,
नको.
हा मग ये यावतला
मम्मी,
अगं नको, कशाला?
पाणी सांडलं इथे.
पिठाची पुरी दे खाली.
अगं नको, नको आत्या, नको.
अरे कशाला म्हणजे पराचं असते हे. अरे ये ना.
नको ग.
अरे
सतराला
साफ केल्यानंतर
सह्याद्री भजन तो वेगळं सह्याद्री बरं.
ये येत ना. किती एक ग्लास ठेवायचा ना? एक ग्लास.
आता उपवास सोडायचा आहे ना.
प्रसाद खाऊ.
इथे बघा ना, इथे बघा, बघा ना.
चला चला जेवायला, चला चला जेवायला. राज तू ये आता.
ए थांब थांबा दादा, जाऊया.
बघ राज ये लवकर.
आराध्या एवढ्या क्लोज फोटो काढ.
ट्रान्झिशन.
आराध्या तुझा अलार्म वाजते झोपेचा.
झोपेचा अलार्म. चल या.
इथे सगळं जेवण आहे. कोमल घेते आता, लास्ट पंगत राहिले. इथे सगळेजण बसलेत, आजी, मावशी, मामी, मावश्या सगळ्या जणी बसले.
या जेवायला.
लास्ट फॅमिली आता राहिले फक्त घरातले. भरवा भाई, भरवा. लाजता काय, कशाला लाजे <laughs> वाटत आहे भरवा. जामाच काय खुश आहेत. जास्त चार घास जास्त जातात वाटतं,
मग चार घास नाही, मग किती
आठ घास. <laughs> ना हा आई, अरे बोलते नाव घ्यायचं सांगायचं असतं जेवताना आई.
समजत नाही. ए चल, हा बस झालं, बस झालं आता, बस झालं.
हा मग नाही, खरंच नाव घ्यायचं असतं.
नाही
नाही पण आता जेवताना पण घ्यायचं असतं
झाला आता जेवण.
खरंच.
जेवताना देवाचं नाव घ्यायचं असतं.
देवाचं तर घ्यायचंच असतं.
तुम्हाला चुकीचं सांगितलंय.
हा गप्प बस.